चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. मुख्य संपादक अजिंक्य इंदापूरकर. पाहत रहा फक्त star Majha Maharashtra news network.
Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात अधिकाऱ्याला दमदाटी केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आवाज खाली कर, बाहेर जा असे म्हणत रोहित पवारांनी पोलीस अधिकाऱ्याला अरेरावी केली होती. याचा व्हिडिओ देखील समोर आला होता. यानंतर आता त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानभवनाच्या प्रवेशद्वारावर बुधवारी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची झाली होती. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना शिवीगाळ केली होती. त्याच्या दुसऱ्या दिवशी जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आमनेसामने आले होते. विधिमंडळाच्या लॉबीत दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला होता. त्यांनी एकमेकांना मारहाण केली होती. या घटनेनंतर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांनी थेट मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात धाव घेत ठिय्या मांडला. यावेळी पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांच्या हाताला धरून त्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर रोहित पवार यांनी पोलीस ठाण्यात पोलीस अधिकाऱ्याला अरेरावी केली होती. त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आवाज खाली, बोलता येत असेल तर बोलायचे, बाहेर जा तुम्ही, अशा शब्दात रोहित पवार पोलिसाला रागात बोलत होते. यावेळी पोलीस ठाण्यात कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. रोहित पवार यांनी पोलीस अधिकाऱ्याला दमदाटी केल्याप्रकरणी आता त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा व्हिडिओ महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सोशल मीडिया प्रभारी योगेश सावंत यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केला आणि इशाराही दिला. योगेश सावंत यांनी लिहिले की जर तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना विनाकारण त्रास दिला तर रोहितदादा आणि जितेंद्र आव्हाड जी लढायला तयार आहेत. जर तुम्ही आम्हाला दडपण्यासाठी पोलिसांचा वापर केला तर तुम्हालाही असेच उत्तर मिळेल.